Hi hi guys, good morning. आज मी आणि रो पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आलो आहे वॉकिंगसाठी. तर आज आम्ही पूर्ण युनिव्हर्सिटी तुम्हाला दाखवणार आहे आणि रोज म्हणजे असं आठवड्यातून दोनदा तीनदा आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये येतो वॉकिंगसाठी. दुसरीकडे पण जातो आम्ही वॉकला. तर आज तुम्हाला आम्हाला युनिव्हर्सिटी दाखवायची आहे, पुणे युनिव्हर्सिटी. तर सगळी युनिव्हर्सिटी आहे. पहिले इथे गाड्यांना अलाउड नव्हता, पण आता अलाउड केलेला आहे. कधीतरी नसतो पण. हे बघा, किती सुंदर असं सकाळचं वातावरण असतं इथलं, छान. तुम्ही पण मॉर्निंग वॉकला जात जा सकाळी. थोडस सकाळी उठून चालायला गेलं. पुढे बोल हो.
काय नाही, ऑक्सिजन बॉडीला भेटणं खूप गरजेचं आहे गाईज. आणि सकाळ सकाळ ऑक्सिजन,
हो, एकदम शुद्ध हवा असते सकाळ सकाळ.
शुद्ध हवा असते, मस्त वाटतं.
हो,
बघूयात, बघा अजून इथे ऊन वगैरे येत आहे, मस्त वाटतं.
पण युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही कधी पण या, खूप छान वाटतं इथे. सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या, एकदम मस्त वाटते. तर हे बघा. हो, हे बघा आपली पुणे युनिव्हर्सिटी बघा, किती सुंदर वातावरण आहे इथलं.
बॅक कर मग असं हे कॅमेरा आपल्याकडे कर आणि बोल काहीतरी. इथे वॉकिंगला येतात, जॉगिंगला येतात.
हो, इथे सकाळी लोक, भरपूर लोक वॉकिंगसाठी येतात. कोणी म्हणजे इथे ग्राउंड आहे, ग्राउंडवर पळण्यासाठी येतात. बॅडमिंटन, क्रिकेट वगैरे हे सगळं चालू असतं इथे. इथे काही म्हणजे भरपूर असे काही डान्सचे शोज वगैरे पण होतात बरं का इथे. इथे खूप मोठे मोठे ग्राउंड आहेत. हे बघा, बघू शकता.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी जगन समरतकर, राज्यशास्त्र विभागाचा विद्यार्थी असून आम्ही सर्वजण इथं कमू आणि शिकाचे विद्यार्थी आहोत. आणि आम्हाला असं वाटलं की बाबा विद्यापीठामध्ये म्हणजे आजूबाजूला खूप म्हणजे घाण दिसते आणि म्हणजे कचरा आहे आणि त्यामुळे आमच्या सरांनी हा उपक्रम हाती घेतला. ठीक आहे, thank you.
Okay, खूप छान बोललात हा.
अच्छा.
सर गाईज, ह्या पद्धतीने इथे
कमो आणि शिकाचे विद्यार्थी आहेत हे. तर हे बाहेरून आलेले आहेत, म्हणजे कोणी पुण्याचं असेल, काही धाराशिवचे आहेत, म्हणजे इथलेच आहेत महाराष्ट्रामधले सर्व. तर त्यांचा हा काहीतरी स्टडी असेल, त्याच्यामुळे ते इथे आलेले आहेत. त्यांचा काहीतरी सब्जेक्ट आहे हा. तर ते हे सोशल वर्क पण त्याच्यामध्ये काहीतरी असेल त्याच्यामुळे ते आलेले आहेत.
आणि क्लेनलीनेसचं पण ते लोक काळजी घेतात.
हो.
हे किती छान आहे. काय बोलायचं का तुम्हाला? तुम्ही किती वर्षापासून आहे, काय तुम्हाला काय बोलायचं?
Madam, actually we come from the learn and department. It is so just खूप सारे महामानवाचे पुतळे आहेत, त्यांना नाही का ते रिकवर करण्यासाठी त्यांचे क्लिनिंगनेस वगैरे आहे नाही. त्यांच्याकडे पुतळे उभारलेले आहे पण त्यांच्याकडे लक्ष कोणाचं नाही. त्यामुळे आमची जी लर्न अँड डिपार्टमेंट थ्रू जे सरांना वगैरे आमचा उपक्रम घेतला आहे, हा तिथे त्यांच्या आजूबाजूचा जेवढ परिसर आहे पूर्ण स्वच्छ करून त्यांना नाही का ते पुतळ्यांच्या आजूबाजूचे पूर्ण परिसर स्वच्छ करून लोकांपर्यंत नाही का ते संदेश जायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. फक्त पुतळे उभारणं हे फक्त एवढंच काम आपलं नसते, त्याच्यासोबत त्यांचं लक्ष बी ठेवणं, त्यांच्या परिसराला बी जी व्यवस्था करणं हे आपलं काम असते, एवढं सांगायचं होतं.
अच्छा, thank you, thank you sir.
काय नाव तुमचं?
नमस्ते, मी विनोद मोरे. हा,
अच्छा, मग कुठे राहिला तुम्ही, म्हणजे गाव?
नाही, मी इथं विद्यार्थी विकास मंडळाचे. हा, ही आपली जी सगळी स्टुडंट आहे ही अनियन लर्नची आपली स्टुडंट्स आहे.
अच्छा अच्छा. बर.
हे आपलं आता जेवढं काही गवत वगैरे वाढलेले हे म्हणजे या विद्यापीठातली आपली जी सुशोभीकरण करण्याचं काम आपले विद्यार्थी करत असतात.
अच्छा. अच्छा.
विद्यार्थ्यांनी आपली छान अशी नर्सरी पण उभी केलेली आहे पार्किंगच्या इथं.
बर बर. हो.
आता इथे जी गवत वाढलेली आहे ते आता सगळं काढण्याचं काम आपले विद्यार्थी करतायत.
अच्छा, म्हणजे असं काही ना काही सोशल वर्क करत असतात का?
हा, विद्यार्थी आपल्या अनियन लर्नचे स्वतःला डेव्हलप करण्यासाठी आणि म्हणजे कोणतंही काम हे कमी प्रतीचं नसतं, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते काय विद्यापीठात स्वच्छता म्हणजे या म्हणजे हे क्लिनिंग करणं किंवा हे गवत वगैरे काढणं त्याचं विद्यार्थ्यांना कमीपणाचं वाटत नाही. यातनं ते काही घडत असतं, त्यातनं शिकत असतात.
ना, हो हो.
पोरं कलम करण्याचं काम करतात, झाडं लावण्याचे काम करतात, नवीन नवीन आता म्हणजे आपली जी नर्सरी आहे विद्यार्थ्यांनी शून्य पैशात उभी केलेली पोरांनी आपले.
अच्छा. बर.
मग विद्यार्थी काय करतात, इथले तिथले झाडांची कलम करतात आणि त्यापासून झाडं वाढवण्याचे प्रयत्न करतात.
अच्छा अच्छा.
बॉटल्स पडलेल्या असतात विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या, तर त्या वेस्टेज बॉटलला पेंटिंग करतात छान अशी, त्यांना असे छान असे कोट देतात व्यवस्थितरित्या आणि ते नर्सरीमध्ये लावलेले आहेत एकदम, म्हणजे लोकांना आयडियल पण दिसावं, एकदम वेस्टेजमधनं काहीतरी नवीन काहीतरी तयार केलं असं काहीतरी नवीन घडवण्याचा प्रयत्न करतात.
बर. अच्छा अच्छा. हो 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 हो.
सकाळी आपल्या इथं विद्यार्थी विकास मंडळाच्या इथं योगा चालतो विद्यार्थ्यांचा अर्धा तास, इंट्रोडक्शन सेशन चालतो, त्यानंतर विद्यापीठ प्रार्थना होती, त्यानंतर मग विद्यार्थी आपापल्या वेगवेगळ्या कामांना सुरुवात करतात.
हो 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 हो. अच्छा.
विद्यापीठामध्ये झाडांना पेंट करणं गेरूंच्या माध्यमातून वगैरे, त्यानंतर नर्सरीमध्ये छान असं म्हणजे कंपोस्ट खतचा प्रोजेक्ट पण विद्यार्थ्यांनी आपल्या केलेले आहे. आता वेगवेगळी पिकं पण लावायला सुरुवात केली आपल्या विद्यार्थ्यांनी.
बर.
म्हणजे त्यानंतर मग आता आपण विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे लेक्चर्स पण देत असतो आयडियल अशी, जेणेकरून त्यांच्या ज्ञानात पण भर पडावा या कामासोबत. मग आपल्या अनिलचे विद्यार्थी फील्ड वर्क सोबत ऑफिस वर्क पण करत असतात.
अच्छा अच्छा.
विद्यापीठामध्ये जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे तिथे आपले विद्यार्थी काम करत असतात. तर तिथे जे काही ऑफिस वर्कच्या ठिकाणी जे काही मदत लागत असतं, मग फायलिंगपासून म्हणा, तिथले काही ऑफिस वर्कची काही वेगवेगळी कामं, कम्प्युटर वर्कवर म्हणा, काही जे काही ऑफिसला जी काही मदत लागत असते, इनवर्ड आउटवर्ड वगैरे सर्व प्रकारची कामं विद्यार्थी करत असतात.
बर.
जेणेकरून कसं विद्यार्थी प्रशासनात जाईल तर त्याला ऑफिस वर्कमध्ये काय काय कामं चालतात किंवा ऑफिशियली वरिष्ठ लोकांमध्ये काय काय कामं चालतात हे त्याचं बालकडू त्यांना आतापासूनच मिळून जातं.
अच्छा.
मग अशा वेगवेगळ्या मोहिमा राबवून आपण विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतो.
बर बर.
आणि अशा पद्धतीने आपले कमवा शिकाचे विद्यार्थी म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील कमवा शिका योजना जी स्वावलंबनात्मक शिक्षण हे जे ब्रीदवाक्य आहे, विद्यार्थी आपले नुसते कमवा कमवत नाही करत, तर आपले कमवावं शिका, म्हणजे विद्यार्थी हा कमवावं शिका.
अच्छा अच्छा. अच्छा, कमवावं शिका म्हणजे ही एक इन्स्टिट्यूट आहे का म्हणजे तुमची?
नाही नाही नाही, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने कर्मवीर भाऊरावांच्या नावाने एक कमवावं शिका योजना चालवली जाते.
अच्छा अच्छा अच्छा.
यात विद्यार्थ्यांना थोडं मानधन मिळत असतं.
बर
ज्या कर्मवीरांनी स्वावलंबनात्मक शिक्षण हे तत्व घडवलं, बरोबर.
बर.
मग ते स्वावलंबनात्मक शिक्षण या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थी स्वतःचा उदरनिर्वाह स्वतःच करत असतो.
हो हो, स्वतःच करतात, स्वतःच करतात.
म्हणजे घरच्यांकडनं पैसे न घेता मी माझं शिक्षण स्वावलंबीपणे केलं, कमवावं शिका आपली योजना.
हा. अच्छा, म्हणजे ही कमवावं शिका. बर बर बर.
यातनं मग विद्यार्थी वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, नर्सरीमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात.
अच्छा. बर बर
आता विद्यापीठातले वेगवेगळे मोठे इव्हेंट्स असतात, आविष्कार म्हणा, त्यानंतर G20 वगैरे असे मोठमोठे प्रोग्रामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी छान असे प्रोग्राम राबवले आणि सक्सेसही केले एकदम छानपैकी.
बर. अच्छा.
मग तिथं सगळं तिथलं जेवणाचे नियोजनपासून, जजेसचं सगळं नियोजनापासून, पार विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट उभे करण्यापासून, आता G20ला एवढं मोठं समिट झालं होतं, तेव्हा जवळजवळ विद्यापीठामध्ये 25 ते 26 हजार विद्यार्थी ॲट ए टाइम येत होते. त्यांचं एज्युकेशन एक्झिबिशनचं जे समिट आहे तिथं विद्यार्थ्यांनी छानपैकी असं नियोजन केलं.
बर.
त्यांचं उत्कृष्टरित्या म्हणजे त्यांचं इन होण्यापासून त्यांना ते एक्झिबिशन पाहण्यापासून तिथून बाहेर काढण्यापर्यंत अशा वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी काम केलं. त्यानंतर जे फॉरेन डेलिगेट्स होते त्यांच्यासोबत दिवसभर होते, त्यांच्याशी वेल कम्युनिकेशन करून त्यांना दिवसभर गायडन्स पण केलं. त्यांच्यासोबत आपल्या संस्कृतीचं पण त्यांना एक म्हणजे एक आदर्श घडून दिला का तर विद्यार्थी छान पद्धतीने किती काम करतात आणि त्यांच्यातनं असे वेगवेगळ्या प्रोजेक्टमधून आपण कामं का करतो का जेणेकरून विद्यार्थी घडता यातनं किंवा वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये कामं का करतात आपले विद्यार्थी, तर या मोठमोठ्या प्रोग्रामचं नियोजन करून विद्यार्थी एक छानपैकी काहीतरी स्वतःच्या जीवनात काहीतरी परिवर्तन घडवून आणतील.
बर. अच्छा. परिवर्तन घडवून आणतात.
या वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये आपण विद्यार्थ्यांना का ॲड करतो का जेणेकरून हे या छोट्या छोट्या नियोजनातनं एक स्वतः जेव्हा मोठमोठे प्रशासकीय अधिकारी होतील किंवा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये किंवा मोठमोठ्या खाजगी ठिकाणी मोठमोठ्या पदांवरती जावं, त्यांना कोणत्याही प्रकारचे नियोजन करताना हे बालकडू त्यांना या योजनेतूनच पूर्वी भेटलेले म्हणजे भेटल आणि ते काहीतरी मोठं निर्माण करतील. मग तेव्हा त्यांना तिकडे प्रशासनात काम करताना असं हे काम छोटं मोठं वाटणार नाही, ते तिथे उत्कृष्ट याचं नियोजन करतात.
अच्छा.
आता आपले काही सिनियर विद्यार्थी मोठमोठ्या प्रशासकीय पदावर, तेव्हा त्यांचे अनुभव आम्ही ऐकतो तर सर आता आम्हाला प्रशासनात काम करताना जे मॅनपॉवर हँडलिंग म्हणा किंवा काही कोणत्याही प्रकारचे मोठमोठे नियोजन म्हणा प्रोग्रामचे वगैरे किंवा मॉबला हँडलिंग करायचं वगैरे, हे आम्हाला ऑलरेडी योजनेतनं भेटलेलं असल्यामुळे आता आम्हाला काम करताना प्रशासनात काम करताना एकदम म्हणजे असं एवढं जड जात नाही किंवा असं नवीन काय असं वाटत नाही आणि आम्ही उत्कृष्ट नियोजन करतो.
अच्छा.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना पहिल्यापासूनच आपल्या योजनेतनं मिळतात आणि पूर्व मग त्यांच्या पर्सनल आयुष्यातही चांगलं घडतात आणि स्वतःही काहीतरी मोठं काहीतरी करतायत आपले विद्यार्थी.
करतात करतात, बरोबर. मग याच्यातून तुम्ही इतर विद्यार्थी आहेत त्यांना काय मेसेज देताल?
आम्ही देतो का आमच्या अनलाईनच्या विद्यार्थ्यांकडनं भरपूर विद्यार्थ्यांकडनं शिकण्यासारखे ग्रामीण भागातनं विद्यार्थी आलेले इथे स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करतात, स्वावलंबी शिक्षणातनं स्वतःचं शिक्षण करतात आणि मोठ्या पदावरती जात आहेत.
हो हो,
तर मला बाकीच्या विद्यार्थ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांकडनं आदर्श असा घ्यावा की त्यांनी का तुम्ही जे व्यसनाधीनतेकडे वळतायत किंवा जे काही जे निवांत लाईफ जगतायत, तर तुम्ही थोडं कष्ट करा, स्वतःचे शिक्षण स्वतःच्या बेसवर करा. जे व्यसनाधीनता आहे किंवा जे काही विद्यार्थी आपली युवा पिढी जी अपमार्गाकडे जाते तर ती न तुम्ही त्या मार्गाकडे न जाता तर स्वतःच्या डेव्हलपमेंटकडे लक्ष द्या.
बरोबर आहे.
छोट्या छोट्या गोष्टीतनं म्हणजे विद्यापीठात ज्ञानाचं भांडार आहे, तुम्ही ते ज्ञानाचं भांडार उचला आणि स्वतःच्या जीवनाचा विकास करा. जे काही वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून घडवू शकलो आणि जेणेकरून आमचं आज आयुष्य खूप छान पद्धतीने चालू आहे आणि आम्ही आमच्या ज्युनियर्सला किंवा आम्ही जे आम्हाला शक्य होईल अशा पिढीला आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. बरं.
अशा पद्धतीने आपली कमवशिका योजना चालली विद्यापीठामध्ये.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, म्हणजे बरीच माहिती दिली तुम्ही, बऱ्यापैकी माहिती तुमच्याकडनं मला.
आणि धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.
Go.
माझं नाव मोहिनी श्यामसुंदर गायकवाड. मी कमवशकामध्ये द्वितीय वर्षाची आहे. तर फर्स्ट इयरला म्हणजे स्टार्टिंगला आम्हाला एवढं काही माहीत नव्हतं. आमचे जे सिनियर होते ते पण आम्हाला म्हणजे खूप म्हणजे सांगायचे. आणि आम्ही इथे म्हणजे मीच स्वतः झाडांचे आजूबाजूला जे झाडं दिसतील, गुलाब दिसतील, वेगवेगळे झाडं दिसतील, त्यांचे कट करून कलम मारलेले असे भरपूर झाडं आम्ही नर्सरीमध्ये तुम्ही येऊन पाहू शकता की आम्ही कलम केले.
मार्गदर्शन करतात.
असं नाही की फक्त तुम्ही फक्त कमवाच. त्या कमवा शिकायच्या योजनेत आम्हाला खूप साऱ्या काही गोष्टी शिकण्यासारख्या भेटलेल्या आहेत. आमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या बदल घडून आला आहे. जेव्हा आम्ही कमवा शिका योजनेमध्ये नव्हतो तेव्हा आम्हाला घरून वगैरे पैसे यायचे, तेव्हा आम्हाला त्या पैशाचं मोल नाही राहायचं. आम्ही जेव्हा स्वतः कमवतोय तेव्हा आम्हाला पैशाचं खूप मोल, आम्हाला कसं पैसे जपून वापरायचे हे सगळ्या गोष्टी आम्हाला ह्या योजनेतून कळाल्या.
ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.
आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. खूप छान वाटलं मॅडम, सर, तुम्हाला सगळ्यांना भेटून. आणि हा सगळा म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल युट्यूबला.
चांगले पाहण्यासारखे आहेत. भरपूर लोक इथे एक्सरसाइज वगैरे करतायत. तर इथे बहुतेक कुठेतरी बहुतेक इथे शाळेची ट्रिप वगैरे म्हणजे आलेली दिसते. जास्त पुढे नको जाऊ, अलाउड नसेल तर लोक.
सो गाईज, युनिव्हर्सिटीमध्ये अजून एक स्पॉट आहे, ग्रीनरी, हिरवळ आणि असं ब्रिटिशच्या काळासारखं असं म्हणजे बिल्डिंग्स वगैरे आहे, तर ते एकदम छान वाटते. तर तुम्हाला एक दृश्य दाखवते. हे बघा, किती शांत वाटतंय, पीसफुल.
खूप शांत आहे. कधी कधी संध्याकाळी आम्ही इथे येतो पण थोडंसं बसायला वगैरे आम्ही येत असतो इथे. शांत वाटतं इथे आलं की.
हे बघा, हे ब्रिटिशच्या काळासारखी बिल्डिंग वाटते. आणि सकाळचं इथं सनबाथ वगैरे घेणं किंवा सूर्य, व्हिटॅमिन डी खूप महत्वाचं आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय.
हो.
तर मग प्लीज गाईज, आमचा हा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला काय, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा.
कमेंट्स करा.
आमचं बोलणं कसं वाटलं, आमचे सगळे दाखवण्याचं व्हिडिओज, पुणे युनिव्हर्सिटी हे ते तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
फॉलो करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.
हो, आणि F3 channel नावाने आहे.
हो.
Fun, fitness and friendship.
आणि हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो आहे. पुढच्या ब्लॉगला लवकरच भेटू.
ओके, चलो, बाय गाईज.